Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. मित्र हे परिसासारखे असावेत, म्हणजे आयुष्याचं सोनं होतं. चला तर मग या सुंदर विचारानंतर ऐकूया आजचं दिनविशेष. मित्रांनो, दिनविशेष हे सत्र म्हटलं की आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत त्यांच्याविषयीची माहिती घेत असतो. एकूणच काय तर आजचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच सव्वीस एप्रिल या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहात्तर साली साहित्यिक चिंतामणी त्र्यंबक खानोलकर उर्फ आरती प्रभू यांचं निधन झालं. आरती प्रभू हे एक मराठी कवी व लेखक होते. त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचा साहित्य अकादमी पुरस्कार नक्षत्रांचे देणे यासाठी देण्यात आला होता. त्यांचा जन्म आठ मार्च एकोणीसशे तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे साली रिश्टर तीव्रता प्रमाणचे जनक चार्ल्स रिश्टर यांचा जन्म झाला. चार्ल्स फ्रान्सिस रिश्टर हे अमेरिकन भूकंपशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांनी रिश्टर परिमाण स्केल, गुटेनबर्ग रिश्टर लॉ, पृष्ठभाग वेव परिमाण या शोधांसाठी ते प्रसिद्ध होते. रिश्टर परिमाण स्केलचा निर्माता म्हणून रिश्टर सर्वाधिक प्रसिद्ध आहे. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये या क्षणाचे परिमाण स्केल विकसित होईपर्यंत भूकंपांच्या आकारांचे प्रमाण कमी केले. उथळ आणि खोल भूकंप प्रकरणी क्यू वडाती यांच्या एकोणीसशे अठ्ठावीसच्या पेपरातून प्रेरित होऊन रिश्टर यांनी एकोणीसशे पस्तीसमध्ये बेनो गुटेनबर्ग यांच्या सहकार्याने रिश्टर हे परिमाण विकसित केले. दोघांनी कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये काम केले. त्यांचा मृत्यू तीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तर साली अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची पत्नी मेलानिया ट्रम्प यांचा जन्म झाला. एकोणीसशे वीस साली थोर भारतीय गणिती श्रीनिवास रामानुजन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी साली झाला. श्रीनिवास रामानुजन हे भारतीय गणितज्ञ होते. रामानुजन हे अलौकिक गणिती होते. रामानुजन हे गणिताचा विचार करीत असे. झोपेतही बहुधा त्यांचा मेंदू गणिताचाच विचार करत असे, म्हणूनच ते झोपेतून जागे होताच अवघड अशी गणिती सूत्रे लिहून टाकत. त्यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी झाला.
आजच्याच दिवशी एकोणीसशे तीन साली अटलाटिको माद्रिद असोसिएशन फुटबॉल क्लबची स्थापना झाली. एकोणीसशे तेहतीसमध्ये नाझी जर्मनीच्या गेस्टापो या गुप्त पोलीस दलाची स्थापना झाली. एकोणीसशे बासष्टमध्ये रेंजर चार हे नासाचे यान चंद्रावर कोसळले. एकोणीसशे चौसष्टमध्ये टांगानिका झांझिबार मिळून टांझानिया हा देश तयार झाला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली अजित नाथ रे भारताचे चौदावे सरन्यायाधीश झाले. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये रशियातील चर्नोबिल येथील अणुभट्टीत भीषण स्फोट होऊन किरणोत्सारी पदार्थ वातावरणात फेकले गेले. एकोणीसशे एकोणनव्वद साली बांगलादेशमध्ये चक्रीवादळामुळे सुमारे एक हजार तीनशे लोक ठार झाले, तर बाराशे लोक जखमी आणि ऐंशी हजार लोक बेघर झाले. एकोणीसशे पंच्याण्णव साली आशियाई विभागीय बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या निशा मोहताने इंटरनॅशनल वुमन मास्टर किताब मिळवला. दोन हजार पाचमध्ये आंतरराष्ट्रीय समुदायाच्या दबावामुळे सिरियाने लेबाननमधून सैन्य काढून घेतले. एकोणीसशे चाळीस साली भारतीय मौलवी आणि राजकारणी मौलवी इफ्तिखार हुसेन अन्सारी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली अभिनेत्री मौसमी चटर्जी यांचा जन्म झाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये लोकशाही पद्धतीने निवडण्यात आलेले नेपाळचे पहिले पंतप्रधान मनमोहन अधिकारी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म वीस जून एकोणीसशे वीस रोजी झाला. एकोणीसशे आठ साली भारताचे तेरावे सरन्यायाधीश सर्वमित्र सिक्री यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चोवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. चौदाशे एकोणऐंशीमध्ये पुष्टी मार्गाचे संस्थापक वल्लभाचार्य यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये शंकर जयकिशन या जोडीतील संगीतकार शंकरसिंग रघुवंशी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म पाच ऑक्टोबर एकोणीसशे बावीस रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.